करायचं काय? नामदेव शिरगावकरचं करायचं काय? नामदेव हटो, नामदेव हटो.
आज महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेला, ज्या संघटनेला पन्नास खेळाची मान्यता आहे, परंतु फक्त बावीस संघटनेला मतदानाचा अधिकार दिला आहे. या संघटनेचे अध्यक्ष आहे महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेचे अध्यक्ष अजित पवार आहे आणि महासचिव हे नामदेव शिरगावकर आहे. आणि नामदेव शिरगावकर या
वृत्तीला
या वृत्तीला आमचा आज विरोध आहे का ज्यांनी या पन्नासही संघटनेला मतदानाचा अधिकार द्यायला पाहिजे तो दिला नाही. बावीस संघटने, ज्या संघटनेने त्यांचे नातेवाईकच आहे फक्त, त्या संघटनेला त्यांनी अधिकार दिला आणि म्हणून आमची या या ठिकाणी त्यांचा विरोध म्हणून आज आमचे महाराष्ट्र कुस्तीगीर संघटनेचे संघटनेचे सर्व पदाधिकारी आणि कार्याध्यक्ष संदीप बापू हे भोंडवे हे उपोषणाला बसणार आहे. जर पंचवीस तारखेपर्यंत आमच्या बाजूने निकाल लागला नाही, या खेळाडूच्या बाजूने निकाल लागला नाही, याला मान्यता दिली नाही, तर सत्तावीस तारखेला आमरण उपोषणाला मी महाराष्ट्र आजपासून त्यांचं उपोषण, पण सत्तावीस तारखेपासून पूर्ण महाराष्ट्रभर सर्व खेळाडू उपोषणाला बसेल आणि मी सुद्धा सत्तावीस तारखेला आमरण उपोषणाला या पुण्यामध्ये बसणार आहे.
नामदेव भ्रष्टाचार हिशोब दिला पाहिजे.
आणि याच्यामध्ये जे तीन नॅशनल झाले, जे गुजरात, उत्तराखंड आणि गोवा, यामध्ये जे बारा कोटी रुपये यांना मिळाले, त्या बारा कोटीचा हिशोब सुद्धा यांनी दिला नाही. तो हिशोब यांनी द्यावा. यांनी यामध्ये भ्रष्टाचार केला आहे. खेळामध्ये भ्रष्टाचार करणारे खेळाचे खरे भ्रष्टाचारी आहे. आणि म्हणून आज जर आपल्याला खेळाडू तयार करायचा असेल, त्या भ्रष्टाचाराच्या हाती जर आपण या संघटना दिली तर खेळाडू तयार होणार नाही. आणि म्हणून माझी आपल्याला सर्वेला विनंती आहे की आमचा लढा हा खेळाडूसाठी आहे. कारण हा महाराष्ट्रात आज आपण पाहतो की नॅशनल गेम असो, ऑलिम्पिक असो, राष्ट्रवादी असो, राष्ट्रकुल असो, की सर्व गेममध्ये महाराष्ट्राचे खेळाडू सातत्याने भाग घेत असतात. पण महाराष्ट्राच्या खेळाडूलाच मागं खेचल्याचं काम हे महाराष्ट्र संघटना आणि नामदेव यांच्या माध्यमातून या ठिकाणी होत आहे. म्हणून आमच्या या निषेधासाठी आज संदीप बापू अप्पा हे बेमोजाच उपोषणाला या ठिकाणी बसणार आहे.
अजित पवारांची कबड्डी असोसिएशन आहे, तिलाही मतदानाचा अधिकार नाकारलाय. मग तुम्ही अजित पवारांकडे तक्रार का करत नाही या सगळ्याची?
आम्ही वारंवार तक्रारी केली आहे. म्हणजे मला वाटते मी दहा डाव तक्रारी केली आहे, मुरली अण्णाने केले आहे, पण अजितदादाला वेळच नाही त्या खेळासाठी वेळ देण्याकरता. आणि म्हणून आम्हाला हा पवित्रा आज उचलावा लागला. हा पवित्रा आमच्या खेळाडूसाठी आहे. आम्ही सर्व खेळाडू एका जागी आलो आणि एका जागी येऊन हा लढा उभा केला.
मग तुमचा विरोध अजितदादा नाही का?
अजितदादांना विरोध आहे का तुमचा?
आमचा या संघटनेलाच विरोध आहे का महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटना जी आहे ज्याला
महाराष्ट्र ऑलिम्पिक संघटनेला
आंदोलन करायला दादांनी दादांनी
दादा अध्यक्ष
आमचा संघटनेला विरोध आहे,
राजीनामा द्यावा का अध्यक्षपदाचा?
पण तुम्ही भाजप बरोबर आहे, भाजप राष्ट्रवादी युती ना.
दिलाच पाहिजे.
दादांनी राजीनामा द्यावा.
दादाकडे आम्ही अनेक तक्रारी केल्या, नामदेवच्याही तक्रारी केल्या, पण दादानी याकडे लक्ष दिलं नाही. दादानी याकडे लक्ष द्यायला पाहिजे होतं, त्या प्रमाणात दिलं नाही आणि म्हणून या ठिकाणी खेळाडूचं नुकसान होते.
त्यामुळे आज उपोषण करा.
जर या खेळाडूला आपण मान्यता दिली नाही तर महाराष्ट्राचा खेळाडू उद्याचा
सचिव
विषय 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 तो
कसा तयार होईल?
सचिवांच्या विरोधात तुम्ही आंदोलन करताय, मात्र दादा अध्यक्ष आहेत.
नाहीये. सचिव सचिवांबरोबर दादांनी राजीनामा द्यावा का वाटतं का तुम्हाला?
द्यायला पाहिजे, कारण जर
दादांनी राजीनामा
हो, दिलाच पाहिजे, दिलाच पाहिजे.
जर जर आपण संघटना सांभाळू शकत नाही तर दादानी सुद्धा या ठिकाणी राजीनामा द्यायला पाहिजे.
अकार्यक्षम आहे का दादा?
अजित पवार अकार्यक्षम आहेत का?
मी काय म्हणतो की दादानी सुद्धा याच्याकडे लक्ष द्यायला पाहिजे, तिथे लक्ष देऊ शकले नाही म्हणून दादाने सुद्धा याचा राजीनामा द्यायला पाहिजे.
अकार्यक्षम आहे का?